Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नक्कीच आपल्या देशासाठी हा खूप अभिमानाचा विषय आहे की T20 world cup आपण इंडियाने जिंकलेला आहे. आणि आपण बघितलं असेल की मागच्या 2007ला ही सिरीज सुरू झाली होती आणि तेव्हासुद्धा पहिला वर्ल्ड कप T20चा आपण जिंकला होता. महेंद्रसिंग धोनी कॅप्टन होते आपल्या इंडियाचे आणि आता त्याच्यानंतर जवळपास 17 वर्षानंतर आपण हा वर्ल्ड कप जिंकतो आहे. आणि आत्ताच ह्या वर्षी आता म्हणजे पॅरिस ऑलिम्पिक्सला पण आपण सामोरं जातो आहे. त्याच्यासाठी पण जवळपास 125 प्लेयर्स आपल्या इंडियामधनं ह्या मॅचेससाठी जात आहे. तर सगळं ऑल ओव्हर बघितलं तर क्रीडा क्षेत्रामध्ये पण मागच्या 8-9 वर्षापासनं आता अतिशय चांगलं परफॉर्मन्स आपल्या इंडियाकडनं आता होताना आपल्याला दिसतं आहे. आणि खास करून मी याच्यात सांगेल की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी पण या क्रीडा क्षेत्राकडे आता खूप जातीने लक्ष घातलेलं आहे की यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये आपले भारताचे पण प्लेयर कुठेही कमी पडता कामा नाही. त्यांना ज्या काही सुविधा पाहिजे असतील किंवा जे काही इन्फ्रास्ट्रक्चर असतील, कोचेस असतील किंवा इंटरनॅशनल त्यांचं ट्रेनिंग असेल, या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न भारत सरकारच्या माध्यमातून ह्या मागच्या 8-9 वर्षामध्ये होताना दिसतो आहे. आणि येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये पण अजून आपल्या देशातनं चांगले प्लेयर्स हे तयार झाले पाहिजे, चांगले ग्रामीण भागातले खेळाडूसुद्धा पुढे आले पाहिजे, ह्यासाठी भारत सरकार पूर्णपणे प्रयत्न करतो आहे.
T20 world cup जिंकल्यानंतर खेळाडूंचं जे काही स्वागत करण्यात आलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जी मदत जाहीर केली 11 कोटींची बक्षिसाची, त्यावरून एक राजकारण रंगताना दिसतंय.
बघा, राजकारण मला असं वाटतं की विरोधक असं कोणतंही क्षेत्र सोडत नाही की तिथं राजकारण करत नाही. याच्यात राजकारण करायसारखं काही विषय नाही आहे. नक्कीच इंडियाची टीम ही आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा विषय आहे की त्यांनी यावेळेस वर्ल्ड कप मेहनत करून जिंकला. आज तुम्ही बघू शकतात की जे काही खेळाडू आपल्या इंडियाकडनं खेळत असतात, कोणत्याही मॅचेसमध्ये जेव्हा खेळत असतात, आज त्यांचा एक आपण म्हणतो चाहता वर्ग हा खूप मोठा आहे आपल्या देशामध्ये. पण एखाद्या मॅचमध्ये ते लॉस करत असतील तर त्या प्लेयरला तेवढं आपण काय म्हणतो सहनही करावं लागतं, तेवढ्या फॅन्सच्या तेवढ्या कमेंट्स पण त्यांना ज्या चुकीच्या पद्धतीने येतात, त्याच्यामुळे त्यांचाही कॉन्फिडन्स बऱ्याच वेळा लूज होत असतो. पण तरीसुद्धा प्लेयर येणाऱ्या मॅचेससाठी पूर्णपणे तयारी करत असतात की जेणेकरून येणारी मॅच ते आपल्या देशासाठी जिंकू शकतात. आणि त्यांनी मॅच जिंकलं म्हणजे आपल्या देशासाठी तो खूप मोठा अभिमान असतो. इतर जगासमोर, इतर देशांपुढे आपल्या देशाचं मान सन्मान सगळा वाढत असतो. आणि जो काही निधी दिला जातो तो नक्कीच तो त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी दिला जातो. आणि मला असं वाटतं की याच्यात काही चुकीचं नाही आहे. आज तुम्ही इतर खेळ जरी बघितले तर त्यासाठी सुद्धा स्पॉन्सरशिप असेल किंवा त्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी बरेचसे बक्षिसं किंवा त्यांना पुढे आणण्यासाठी ह्या पद्धतीचे लोक सहकार्य करत असतात.